तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आजचा आपला ब्लॉग असेल साजगाव खोपोलीची जत्रा असते ती बोंबल्या विठोबाची जत्रा. बघा, माझ्या मागं बघू शकता तुम्ही, हा आहे एंट्री गेट. तर चला आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय भेटतं आपल्याला बाजारात.
One ticket per man only 50 rupees. चलिए तिकीट लेकर सभी का.
तुम्हाला समोर आणि आकाशी पाळणा समोरच आहे. तर 3 वाजलेत आणि एवढी गर्दी आहे बघा.
यहाँ से निकालो टिकट, काउंटर से निकालो, सब एंट्री चालू करो फटाफट. ये बुलेट वाली खेल, मारुति कार वाली कमाल और मारुति कार वाली बगैर खरा.
आकाशी पाळणा बघा मित्रांनो.
चला भाई, टिकट लेकर आओ.
रात्री खूप फुल जोरामध्ये भरतोय पाळणा. पूर्ण जत्रा रात्री जोरात असते. तर पुढे जाऊन बघूया अजून.
काउंटर से टिकट निकालो. One ticket per man only 50 rupees. 50 रुपए का टिकट है.
मित्रांनो, दुपारचा वेळ आहे तरी पण भरपूर गर्दी आहे. तर रात्रीच्या वेळी किती गर्दी असेल तुम्ही विचार करा. हा बघा, झिगझॅग झिगझॅग पाळणा आहे इथे आणि जम्पिंग मुलांसाठी. तर चला आता बाजारात आपण जत्रेत, मेन जत्रेत एंट्री करूया. आणि बघा, इकडे मंदिर आहे. तुम्हाला मंदिराचा कळस दिसत असेल. लहान होतो तेव्हा रिंग टाका आणि पैसे घ्या. हे बघा, ही रिंग असते. Gun shot, rifle shot. हे बघा, हे 36 नंबर टाका आणि स्मार्ट TV घ्या, <laughs> 101 बक्षीस. बघा, फुल गर्दी. डे मध्ये पण गर्दी असते भरपूर. आणि इथं गॅजेट्स आहेत. हे बघा, काही असे गॅजेट्स आहेत जे तुम्हाला जत्रेमध्ये भेटतील. यो बुसडा बघा, बुसडा. तर ही बघा, ही आहे मिठाईची गल्ली. पूर्ण एका साईडला मिठाईची दुकानं आहेत आणि एका साईडला बघा लेडीज ब्युटी पार्लरचं पूर्ण सामान आणि तसंच मुलांचं खेळणी देखील आहेत.
पूर्ण तिथपर्यंत आहे. आपण स्टार्ट इकडनं गेलं आणि एंड आता इकडनं करू आणि तिकडून लेफ्ट मारून गेल्यानंतर नक्कीच बंदार म्हणजे सुक्क मच्छी याचा बाजार लागेल आपल्यांना. असं काही तुम्हाला 10 रुपयात कुठलीही एक वस्तू घ्या, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. आणि खूप सुंदर सुंदर आहेत, आपल्यांसाठी नाही आहेत, लेडीजसाठी आहेत. फक्त 10 रुपये. गोंगाट बाजार घेतलाय आपण, पूर्ण बाजारात वाजवत हिंडायला. याला पोपेडा बोलतो आम्ही. दर सर्व लेडीज वस्तू तुम्हाला दिसतील. ते सँडल बघा किती सुंदर आहेत, फक्त 200 रुपये. आणि हे 30 रुपये. फक्त 200. डेकोरेशनसाठी बांबूचे तुम्हाला साहित्य पण भेटतील इथं. आणि फुलं बघा, प्लास्टिकची किंवा नाही, फुलं ओरिजिनल आहेत, पण ते त्याला कलर केलेला आहे. फक्त त्यांना कपडा, कागद आणि प्लास्टिक वापरलं गेलं आहे. आता थंडीचा महिना चालू झाला आहे आणि असे आपल्याला जॅकेट वगैरे, ब्लँकेट वगैरे सर्व भेटतील इथे.
या काय पण वस्तू घ्या, 5-5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया, काय पण घ्या, 5 रुपया. या काय पण वस्तू घ्या, 5-5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया, काय पण घ्या, 5 रुपया.
मित्रांनो, सुका मच्छी, त्याला आम्ही बंदर म्हणतात, तो सुरुवात झाली इथनं बंदरची गल्ली. बंदर बंदर. हा. हे बघा, खारट मच्छी, सुका मच्छी, गोडा मच्छी, सर्व सर्व भेटेल तुम्हाला इथं. हे बघा, हे बागडा, मांदेला, जवला, बोंबील.
हे बघा, ही पूर्ण गल्ली आहे. पूर्ण रस्त्यापर्यंत पूर्ण सुकी मच्छी भेटेल तुम्हाला. पूर्ण रस्त्यापर्यंत पूर्ण सुकी मच्छी भेटेल. तर एकदम खालती शेवटला एक गल्ली आहे ती बघा अशी. तर सातगावला येत असेल तर नक्कीच ज्याच्यामुळं ओळख आहे सुक्या मच्छीची या जत्रेची, तर तीच आपण घेऊया, बघूया काय भाव आहे आणि घेऊन पुढे निघूया. बाजूलाच मच्छी काढण्यासाठी साहित्य पण भेटेल तुम्हाला. कोयता, हत्यार, कुऱ्हाडी सर्व भेटेल. मोठा मासा बघा, खांडलेला पण मासा भेटेल तुम्हाला. सुरमय, पॉपलेट, कुप्पा, गोडा मासा, बागडा, वाकटी. हा बघा, हा रस्त्याच्या ह्या साईडचा परिसर आता तर पूर्ण खाली आहे, परंतु रात्री पूर्ण भरतोय, पब्लिक जाम होतं याच्यामध्ये पण. हा बघा किती उंच पाळणं आहे आणि तिथं होडी बघा किती मोठी आहे.
तर चला, अशी काही होती सासगावची जत्रा, खोपोलीमध्ये भरते मोठ्या प्रमाणात. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. जय शिवराय, जय आदिवासी.